Me in the ISKCON temple N V C C. आप यहाँ पर देख सकते हैं, इस श्री कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर इस साल हमने एक बहुत अच्छा थीम लिया है, जहाँ पर हम भगवान से रिलेटेड जो अलग अलग उत्सव है वो हम इस पूरे फेस्टिवल में दिखा रहे हैं। जो बारह महीने में बारह या बारह से कई ज्यादा फेस्टिवल्स आते हैं, जो श्रील प्रभुपाद की कृपा से हमारे जीवन को इतने फन और इतने आनंद से भरते हैं कि हम सबको अपने जीवन में एक उद्देश्य मिला है, एक पर्पस मिला है, एक आनंद मिला है. तो यही सारे फेस्टिवल्स को हम दर्शाते हैं. जैसे जैन महीने में आप देख सकते हैं पुष्याभिषेक है, फेब्रुवरी में आप देख सकते पतंग का भी उत्सव आता है जैन में, एंड फिर फेब्रुवरी में वसंत पंचमी, गौर पूर्णिमा, नरसिंह चतुर्दशी, रामनवमी, जन्माष्टमी, बलराम जयंती, ऐसे अलग अलग तरह के बहुत सुंदर सुंदर फेस्टिवल्स हैं. और इन्हीं को दर्शाने के लिए हमने ये थीम लिया है कि कैसे भगवान के अपने जीवन में आने से हर दिन फेस्टिवल हो जाता है. And that is the theme of this festival, Nityotsav. So please come participate in all our festivals throughout the life. Thank you very much. Hare Krishna.
Hare Krishna. नमस्कार. संस्थापक संस्थापकाचार्य श्रीकृष्ण कृपा श्रीमूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ म्हणजेच International Society for Krishna Consciousness ISKCON या संस्थेच्या वतीनं आज संपूर्ण जगभरामध्ये आपण ही इस्कॉनची जन्माष्टमी साजरी करत आहोत, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत आहोत. या श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करताना पुण्यामध्ये आपली दोन प्रमुख मंदिरं आहेत. खरं पाहता पिंपरी चिंचवडचं पकडून तीन प्रमुख मंदिरं आहेत. एक आहे कात्रज कोंढवा रोडचं, हे एन व्ही सी सी या नावानं प्रसिद्ध आहे, इस्कॉन एन व्ही सी सी. इथे श्री श्री राधा वृंदावन चंद्र यांचे विग्रह आहेत. कॅम्पमधलं आमचं श्री श्री राधा कुंजबिहारी मंदिर आहे आणि निगडी रावेत येथे श्री श्री राधा गोविंददेव हे मंदिर आहे. याशिवाय इस्कॉनची असंख्य अशी उपकेंद्र आहेत. सासवडला आहे, जेजुरीला आहे, कोदवडीमध्ये वेल्ह्यामध्ये आहे, नायगावमध्ये आहे, चाकणमध्ये आहे, त्यानंतर विशालनगर या इथे एक आहे, त्यानंतर सूसमध्ये आहे, बालेवाडीत आहे. अशा विविध ठिकाणी इस्कॉनचं हे कार्य कृष्ण भक्ती प्रचाराचं संपूर्ण शहरामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालतं. गेले चार दिवसापासून आम्ही इस्कॉनची भगवान श्रीकृष्णांची जी जन्माष्टमी साजरी करत आहोत.
यातलं विशेष आकर्षण यावर्षी होतं ते कृष्ण समर्पण हा आमचा सांस्कृतिक कार्यक्रम. यामध्ये पुण्यनगरीतील जवळजवळ शंभर एक हजार कलाकार अशा विविध पन्नास कार्यक्रमांच्या मार्फत रोज संध्याकाळी पाच ते साडेनऊ असा हा सांस्कृतिक कार्यक्रम मंदिरामध्ये होत आहे. याशिवाय मंदिरामध्ये स्पेसिफिक कात्रज याच्या मंदिरामध्ये आपण दोन लाख भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि भा भगवंतांना फार असा सुंदर शृंगार आपण केलेला आहे. गेले चार दिवसापासून भगवंताचं सुंदर कृष्ण कथानकम चालू आहे. कृष्ण कथेवरती आधारित प्रवचनाची शृंखला चालू आहे. याचबरोबर गेले चार दिवसापासून रोज संध्याकाळी कीर्तन, भजनं आणि संकीर्तनं चालू आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत आणि समस्त पुणेकर जवळजवळ दोन लाख भाविक या मंदिरात येणार आहेत. जवळजवळ तेवढेच दीड एक ते दीड लाख भाविक पुणे कॅम्प येथील मंदिरात येणार आहेत. विशालनगरमध्ये देखील जवळजवळ पन्नास हजार भाविक येणार आहेत. निगडीमध्ये मध्ये जे दीड दीड ते दोन लाख पुणेकर येणार आहेत. आणि अशा रीतीने फार उत्साहामध्ये, फार मोठ्या भक्तिभावानं भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीचा, भगवान कृष्णाच्या नावाचा, संकीर्तनाचा, महाप्रसादाचा प्रचार करण्यासाठी आम्ही संपूर्ण हा कार्यक्रम फक्त पुण्यामध्येच नाही तर जवळजवळ एकशे ऐंशीहून अधिक देशामध्ये सोळाशे मंदिरांच्या मार्फत, सोळाशे केंद्रांच्या मार्फत आम्ही हा प्रचार संपूर्ण जगभरामध्ये करत आहे. आणि याचा एक आणि एकमेव उद्देश आहे की ते म्हणजे समाजामध्ये भक्तिभावाचा प्रचार व्हावा, समाजामध्ये सद्भावना जागृत व्हावी, समाजामध्ये विश्वबंधुता निर्माण व्हावी आणि अशा रीतीने संपूर्ण जगभरातील लोकांनी भगवान श्रीकृष्णावरती प्रेम करून संपूर्ण जगामध्ये प्रेमाचा हा जो संदेश आहे तो आपल्याला पसरायचा आहे. कारण भगवान श्रीकृष्ण हे फक्त कायदा बनवण्यासाठी या इथं आलेले नाही आहेत, तर आपल्या भक्तांबरोबर प्रेमाचं आदानप्रदान करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या भूतलावरती आलेले आहेत. हा त्यांचा येण्याचा मूलभूत उद्देश होता आणि या उद्देशाचा प्रचार करण्यासाठीच इस्कॉनचे भक्तगण आम्ही सारे कटिबद्ध आहोत. तर खरं पाहता आजही आम्ही भक्तांना आव्हान केलेलं आहे, प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. विविध प्रकारच्या पुण्यातल्या सर्वच वर्तमानपत्रांनी याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया मीडिया वगैरे अशा मार्फत आम्ही पुणेकरांना या कार्यक्रमासाठी आव्हान करतो. उद्या बाहेर आम्ही याला नंदोत्सव किंवा आपण ज्याला गोपालकाला म्हणतो, आपल्याकडे आपण त्याला नंदोत्सव म्हणतो. आणि याचबरोबर इस्कॉन या संस्थेचे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद यांचाही काल उद्या उद्या आविर्भाव दिवस आहे आणि या दिवसानिमित्त इस्कॉनच्या वतीनं सर्व भाविकांसाठी सकाळी नऊ वाजल्यापासून एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि दुपारी एक वाजता सर्व भाविकांना भोजनाचा भोजन महाप्रसादाचं आम्ही इथे आयोजन केलेलं आहे.